माननीय तहसीलदार साहेब नवापूर आणि उप कार्यकारी अभियंता नवापूर यांना निवेदन देण्यात आले. तुमच्या गावातील शेतकरी वन हक्क पट्टाधारक शेतकऱ्याने दोन हजार वीस ते एकवीसमध्ये वीज कनेक्शनासाठी डिमांड काढलेली आहे, परंतु या आता चार पाच वर्ष होऊन सुद्धा त्यांच्या शेतात वीज कनेक्शन पोहोचलेलं नाही आणि ही जी दिरंगाई वीज वितरण महामंडळाने केलेली आहे त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेलं आहे. आणि आता ते वीज वितरण कंपनीवाले काय करतायत, ती शेतकऱ्यांना जी डिमांड भरलेली होती ती परत करतायत आणि ती परत करत असताना तेरा हजारपेक्षा जास्त रक्कम भरले भरल्यानंतर आता ते सात हजाराचे चेक किंवा आठ हजारचा चेक देत आहेत. म्हणजे मधले पैसे कुठे गेले? आणि शासन एका बाजूला रोज दरवर्षी जी आर काढतंय की आदिवासी वन हक्क पट्टाधारक शेतकऱ्यांना या योजना द्या, त्या योजना द्या, असं गठ्ठा तयार झालेला आहे. परंतु त्या कागदपत्री योजनांचं फक्त दिखावा केला जात आहे, प्रत्यक्ष शेतकऱ्यांना त्याचा लाभ होत नाही. त्यांचं म्हणणं आता असं आहे की आदिवासी वनपट्टाधारक शेतकऱ्यांनी कुसुम सोलर योजना असेल किंवा मागेल त्याला सोलर योजना असेल याच्यामध्ये फॉर्म भरा, त्याच्यात तुम्हाला सोलर पॅनल देण्यात येईल, वरूनच योजना बंद झालेली आहे असं म्हणतात. परंतु चूक त्यांनी केलेली आहे, पाच वर्षामध्ये आपल्याला वीज कनेक्शन दिलेलं नाही आणि आता सोलरचं फॉर्म भरायला सांगतात. सोलर कुसुम सोलर योजनेमध्ये दोन अटी टाकलेल्या आहेत, त्या अटीमध्ये तलाठ्याने जलस्रोत असल्याचा दाखला आणि कारण्यापुरता नकाशा हे दाखले जोपर्यंत अपलोड होत नाही तोपर्यंत ते सोलर ते फॉर्म सबमिट होत नाही किंवा ते मंजूर होत नाही. आणि मागेल त्याला सोलर योजना मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेली आहे, त्या योजनेमध्ये तर वनपट्टाधारक शेतकऱ्यांना वगळण्यात आलेलं आहे. मग एका बाजूला सांगायचं की सोलरची योजना घ्या, पण त्या सोलर योजनेत सुद्धा आदिवासी वन हक्क पट्टाधारक शेतकऱ्यांना वगळण्यात आलेलं आहे. दुसरं, शेतकऱ्यांना फार्मर I D ही दिली जात आहे आणि ती I D असल्याशिवाय महाडीबीटीमध्ये कोणतीच योजना आता मिळणार नाही आणि त्या आय डीमध्ये सुद्धा I D सुद्धा आदिवासी वन हक्क पट्टाधारक शेतकऱ्यांना भेटत नाही. त्या farmer agritech farmer I D J आहे त्याच्यामध्ये वनपट्टाधारक शेतकऱ्यांना ऑप्शन टाकलेलं नाही. त्यामुळे एका बाजूला योजना जाहीर करायच्या, एका बाजूला योजना देतोय सांगायच्या आणि एका बाजूला जे ऑनलाईन फॉर्मॅट तयार होतं, ॲप तयार होतात, त्या ॲपमधून आदिवासी वन हक्क पट्टाधारक शेतकऱ्यांना वगैरे तयार, याचाच अर्थ आहे फक्त दिखावा करायचा आणि आदिवासी वन हक्क दावेदारांना सुधारित पद्धतीने शेती करण्यात यावं किंवा विकासा प्रवाह विकासाच्या प्रवाहात आणायचाच नाही असं शासनाने ठरवल्याचं दिसतंय. त्यामुळे आजचे निवेदन जे ते होते की येणाऱ्या दिवसामध्ये जर सदर शेतकऱ्यांना डिमांड भरलेली शेतकऱ्यांना वीज कनेक्शन दिलं नाही किंवा त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन या ज्या शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना सोलर योजनेचा लाभ मिळवून देत नाही तो तोपर्यंत शेतकरी सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा सभा यांच्याद्वारे तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि या आदिवासींना न्याय मिळवून देण्यात यावे या प्रकारचं आज माननीय तहसीलदार साहेब आणि उपकार्यकारी अभियंता यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.